करंडे. मी आज तुम्हा सगळ्यांना छंद गामत्य कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या वेळीला त्यांची कविता सादर करतीये. मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना, अपनों के खातिर कुछ करना है आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, तू भोर का पहला तारा है, एक परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. सेवक का आखिरी मुद्रा स्वीकार कीजिए राजे, जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पे लगाने. हमने कहा था हम तो बस नमक है महाराज, हम तो बस नमक है. नहीं कवि तुम नमक नहीं चंदन हो, तिलक हमारे माथे का. कविताएं खत्म हुई, अंत में जीत आपकी हुई राजे. जनमानस की भूप रहोगे, चरण चमकती धूप रहोगे. प्रसन्न रहे माता जगदंबा, सहचरी ओ सहचरी ओ संभा.
हमने तो बस कहा था.
हमने तो बस कहा था, हम तो बस नमक है महाराज, हम तो बस नमक है. नहीं कभी तुम नमक नहीं चंदन हो, तिलक हमारे माथे का, तिलक हमारे.
जिजाऊ सांगे शिवबाला.
जिजाऊ सांगे शिवबाला, शिवबा या स्वराज्याला राखायला हवं, या प्रजेला सांभाळायला हवं. परस्त्री माते समान, त्यास तशी वागणूक द्या, साडीचोळीचा मान द्या. तिच्या अब्रूला कोणी हात घातला त्याची गय करू नका, खांडोळी करा शिवबा. हा शेतकरी म्हणजे ह्या काळ्या आईच्या कुशीतून सोनं पिकवणारा बळीराजा. हा शेतकरी टिकला तर हे स्वराज्य टिकेल. हे गडकोट स्वराज्याचे प्रतीक. हे गडकोटांस राखा शिवबा, आम्ही कायम आपल्या सोबत असू. जगदंब जगदंब जगदंब.
गाणं.
मी छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं बोलत आहे. हे मावळ आम्ही, वादळ आम्ही, अर मरणाचा भी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अर भ्याव कुणाला धावतर, प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोज रखायाशी, रेतेचा राजा तो आम्ही हात रतयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत रायाच, तुकड तुकड झाले तरी बी कणा कणानं झुजतर. मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा र. हा, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भाषा र. मराठी या भातीची त्योच आहे आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. ए शंभू शंकरासनव राजगड गावर. शिवबाराज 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 राजार. शिवबाराज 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 राजार. ऐ इथं पाय ठेवण्या आंधी इचार दोस्त कर बर. ए इथं पाय ठेवण्या आंधी इचार दोस्त कर बर. कन कन रुद्रपला शिवरायांचा आधार. वारथाय वनवा कसा कसा तुला झेपल. वारथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकलं. शिवबाराज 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 राजार. शिवबाराज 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 राजार. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा
नंतर आता धन्यवाद धन्यवाद.
दे देते ना.
नंतर अरे उठायला लागेल सगळ्यांना परत. म्हण.
मॅडम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान नमस्कृत न्यायालंकार मंडित शस्त्राशस्त्र पारंगत राजनीती धुरंधर पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. धन्यवाद.
खाली बसा, खाली बसा. म्हण, खाली बसा.
खाली बसा.